दिवाळी जवळ येतेय, दिवाळीची शॉपिंग करायचे, मग शॉपिंगसाठी पैसे पाहिजेत, तर मग आपल्या पैशांचे योग्य नियोजन आणि गुंतवणूक कशी करायची? चला तर मग ते पाहूयात Kolhapur मधील शाहूपुरीमध्ये गो ग्रो मोर या शेअर मार्केट अकॅडमीमध्ये. गो ग्रो मोर या अकॅडमीची वैशिष्ट्ये: शिका लाईव्ह मार्केटमध्ये बेसिक ते advance master class, digital work, तीन हजार दोनशे पेक्षाही अधिक विद्यार्थी, त्याचबरोबर वैयक्तिक मार्गदर्शन आणि ऑफलाईन बॅच, डीमॅट खाते उघडणे, गॅजेटसह दिवसभर ट्रेडिंग लॅब वापरण्याची सोय, वायफाय आणि स्टडी मटेरियल हे सर्व आपल्या स्टुडंटसाठी अगदी फ्री. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येथे कोणत्याही प्रकारची आर्थिक गुंतवणूक करून घेतली जात नाही. चला तर मग कोल्हापूरकर, गो ग्रो मोरने आपल्यासाठी आणलेली आहे एक दणदणीत ऑफर. पंचवीस हजार रुपयांचा कोर्स आता फक्त मिळणार आहे चार हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. हा फक्त एक सणासुदीचा डिस्काउंट नाही, तर आर्थिक स्वातंत्र्याकडे नेणारा एक पासपोर्ट आहे. Let's celebrate this Diwali with Go Grow More and glow of positivity. Go Grow मोरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आणि शंभराव्या बॅचचे औचित्य साधून फक्त शंभराव्या बॅचच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे ऐंशी टक्क्यांपर्यंतचा discount. The education is most powerful weapon which you can use for the change the world and negativity. तर मग या सणासुदीला तुमचे भविष्य उजळवा ज्ञान आणि समृद्धीने. गो ग्रो मोर इथल्या शिक्षणाची पद्धत बघून मीही आजच इथे ऍडमिशन घेतलंय, तर मग तुम्ही देखील आपला प्रवेश निश्चित करा. आपला पत्ता: शाहूपुरी तिसरी गल्ली, सुभाष फोटोग्राफी जवळ, भोगटे प्लाझा, Kolhapur. संपर्क नव्वद सदुसष्ट त्र्याऐंशी पंचावन्न सहासष्ट आणि त्र्याऐंशी सदुसष्ट एकाहत्तर सत्तावीस बारा.